नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यातील चपाता मिरचीला जी I tag मिळाला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तेलंगणा. तेलंगणातील वारंगलच्या चपाता मिरचीला जी I tag मिळालेला आहे. बघा, तेलंगणा राज्यातील वारंगल या ठिकाणच्या चपाता मिरचीला किंवा चपट्या मिरचीला जी I tag मिळालेला आहे. वारंगलची चपाता मिरची तिच्या लाल रंगासाठी आणि सौम्य मसाले मसालेदारपणासाठी ओळखली जाते. तसेच या मिरचीला टोमॅटो मिरची म्हणूनही ओळखली जाते. नेक्स्ट आहे, भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, स्वामीनाथन एस अय्यर. स्वामीनाथन एस अय्यर यांची भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही जी नियुक्ती आहे, ह्या नियुक्तीला मान्यता कधी देण्यात आलेली आहे? तर पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने या नियुक्तीला मान्यता दिलेली आहे. अय्यर हे जीवन विमा महामंडळाकडून नियुक्तींची परंपरा मोडून हे पद भूषवणारे पहिले खाजगी क्षेत्रातील व्यावसायिक ठरलेले आहेत. म्हणजे याआधी जे सदस्य निवडले जात होते ते जीवन विमा महामंडळाकडून निवडले जात होते किंवा तेथील सदस्य निवडले जात होते, परंतु पहिल्यांदाच हे पद भूषवणारे पहिले खाजगी क्षेत्रातील व्यावसायिक ठरलेले आहेत. त्यांची नियुक्ती पाच वर्षांच्या कालावधीसाठी किंवा ते बासष्ट वर्षांचे होईपर्यंत जे आधी येईल त्या कालावधीसाठी असणार आहे. सध्या ते Tata A I life insurance येथे कार्यकारी उपाध्यक्ष आहेत. तसेच या ठिकाणी त्यांनी कायदेशीर प्रमुख, कंपनी सचिव, नियामक व्यवहार आणि ई एस जी म्हणूनही कार्य केलेले आहे. त्यांनी H D F C Standard Life इन्शुरन्समध्ये कायदेशीर आणि अनुपालनाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आणि कंपनी सचिव म्हणूनही याआधी कार्य केलेले आहे. तर स्वामीनाथन एस अय्यर यांचे भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, मनोज कुमार यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अभिनेता. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ अभिनेते आणि चित्रपट निर्माते मनोज कुमार यांचे वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी मुंबईत निधन झाले. चित्रपटांमध्ये देशभक्तीपर पात्रांच्या प्रभावी चित्रणामुळे या दिग्गज बॉलिवूड अभिनेत्याला भारत कुमार ही पदवी मिळाली. त्यांनी उपकार, पूरब पश्चिम आणि क्रांती यासारखे क्लासिक चित्रपटही केलेले आहेत. तसेच पत्थर के सनम, शोर, संन्यासी आणि रोटी कपडा और मकान हे त्यांचे इतर काही लोकप्रिय चित्रपट आहेत. भारतीय चित्रपट आणि कलांमधील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. तर दोन हजार पंधरामध्ये भारतातील सर्वोच्च चित्रपट सन्मान दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. या व्यतिरिक्त त्यांना विविध श्रेणींमध्ये राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि सात फिल्मफेअर पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले.
नेक्स्ट आहे, लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस कोणी मांडले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, किरेन रिजिजू. अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस सादर केलेले आहे. विधेयकाद्वारे वक्फ बोर्डाच्या मालमत्ता कायदेशीर कक्षेत आणण्याचा प्रस्ताव आहे. मुस्लिम वक्फ कायदा एकोणीसशे तेवीस आणि वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव यामध्ये सुधारणा करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस मंजूर करण्यात आले. विधेयकाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी मते पडली तर विरोधात दोनशे बत्तीस मते पडलेली आहेत. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्यसभेने मंजूर केल्यानंतर वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संसदेने मंजूर केले आहे. दोन एकोणीसशे पन्नासच्या दशकात वक्फ मालमत्तेची देखभाल करण्यासाठी कायदेशीर संस्था निर्माण करण्याची गरज भासू लागली. यासाठी एकोणीसशे चोपन्नमध्ये वक्फ कायदा या नावाने कायदा करण्यात आला आणि केंद्रीय वक्फ परिषदेची स्थाप तरतूद करण्यात आली. एकोणीसशे पंचावन्नमध्ये या कायद्यात बदल करून प्रत्येक राज्यात वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली. तर सध्या त्यात देशभरात सुमारे बत्तीस वक्फ बोर्ड आहेत. ते वक्फ मालमत्तांची नोंदणी आणि देखभाल करतात. बिहारसह अनेक राज्यांमध्ये शिया आणि सुन्नी मुस्लिमांसाठी वक्फ बोर्ड वेगळे आहेत. बघा, दोन या समाजासाठी शिया आणि सुन्नी या दोन मुस्लिम दोन जा जातींसाठी मुस्लिमांसाठी हे वक्फ बोर्ड आहे. एकोणीसशे चौसष्टमध्ये पहिल्यांदाच केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली आणि एकोणीसशे चोपन्नच्या या कायद्यात बदल करण्यासाठी केंद्र सरकारने वक्फ दुरुस्ती विधेयक आणलेले आहे. नेक्स्ट आहे, Aditya Birla memorial polo cup दोन हजार पंचवीस कोणी जिंकला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, Rajnigandha achievers. Aditya Birla memorial polo cup दोन हजार पंचवीस ठिकाण होते नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. अंतिम सामना रजनीगंधा अचिव्हर्सने जिंदाल पॅन्थरचा पराभव केलेला आहे. म्हणजे विजेता ठरलेला आहे रजनीगंधा अचिव्हर्स, उपविजेता ठरलेला आहे जिंदाल पॅन्थर. विजयी संघामध्ये कोण कोण होते बघा, दिनो धनकर, समशेर अली, अभिमन्यू पाठक आणि बी के मिस्टर डॅनियल ओटामेंडी. ट्रॉफी सादरीकरण भारताचे उपाध्यक्ष श्री जगदीप धनकर, श्रीमती राजश्री बिर्ला आणि श्री अस्करण अग्रवाल यांनी ट्रॉफी दिलेली आहे. आदित्य बिर्ला ग्रुप आणि ॲमच्युअर रायडर्स क्लबने दोन हजार अठरामध्ये राष्ट्रीय पोलो चॅम्पियनशिप म्हणून या कपची सुरुवात केली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण बनले आहेत? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मोहसिन नकवी. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांना आशियाई क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष बनवण्यात आले आहे. त्यांनी तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्रीलंका क्रिकेटचे अध्यक्ष शमी सिल्वा यांच्या जागी पदभार स्वीकारलेला आहे. बघा, कोणाची जागा घेतलेली आहे? श्रीलंका क्रिकेट बोर्डचे अध्यक्ष शमी सिल्वा यांची जागा घेतलेली आहे त्यांनी. ते पुढील दोन वर्षांसाठी आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष राहतील. नेक्स्ट आहे, फिफा महिला विश्वचषक दोन हजार पस्तीसचे आयोजन कोणता देश करेल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, युनायटेड किंगडम.
युनायटेड किंगडम हा एकमेव वैध बोलीदार म्हणून दोन हजार पस्तीसच्या फिफा महिला विश्वचषकाचे आयोजन करण्यास सज्ज आहे. संयुक्त बोलीमध्ये इंग्लंड, उत्तर आयर्लंड, स्कॉटलंड आणि वेल्सच्या फुटबॉल संघटनांचा समावेश आहे. सर्बियातील बेलग्रेड येथे झालेल्या U E F A काँग्रेसमध्ये फिफा अध्यक्ष जियानी इन्फेंटिनो यांनी ही घोषणा केलेली आहे. तर बघा, दोन हजार पस्तीसचा फिफा महिला विश्वचषक युनायटेड किंगडम या ठिकाणी होणार आहे. नेक्स्ट आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे तिसरे प्रक्षेपण पॅड कोठे स्थापित केले जाईल? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, श्रीहरिकोटा. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रात तिसरे प्रक्षेपण पॅड उभारणार आहे. या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये मंजूर केले आहेत. हे पुढील चार वर्षात पूर्ण होईल. इस्रो आपल्या नवीन नेक्स्ट जनरेशन लॉन्च व्हेकलवर काम करत आहे, जे नव्वद मीटर उंच आणि एक हजार टन वजनाचे असणार आहे. नेक्स्ट आहे, नवी दिल्लीमध्ये जलसंपदा जनगणना अर्ज आणि पोर्टल आणि वेब आधारित जलाशय साठवण देखरेख प्रणालीचे कोणी उद्घाटन केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सी आर पाटील. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये नवी दिल्लीमध्ये जलसंपदा जनगणना अर्ज आणि पोर्टल आणि वेब आधारित जलाशय साठवण देखरेख प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले. जलसंपत्ती जनगणना अर्ज आणि पोर्टल खालील जनगणना योजनांना समर्थन देते. सातवी लघु सिंचन योजना, जलसिंचनाची दुसरी गणना, स्प्रिंग्सची पहिली जनगणना, मोठ्या आणि मध्यम सिंचन प्रकल्पांची पहिली गणना. ही सिंचन गणना योजनेअंतर्गत सुरू केलेली शंभर टक्के केंद्र प्रायोजित योजना आहे, ज्याचे संदर्भ वर्ष दोन हजार तेवीस चोवीस असेल. जलसंपत्ती गणनेचा मुख्य उद्देश सिंचन क्षेत्रात प्रभावी नियोजन आणि धोरण तयार करण्यासाठी एक व्यापक आणि विश्वासार्ह डेटाबेस तयार करणे आहे, ज्यामध्ये पाणी वापर कार्यक्षमता, पाणी बजेट इत्यादींचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्याच्या विधानसभेने केंद्र सरकारला कचाथिवू बेट कराराचा पुनर्विचार करून श्रीलंकेकडून तो मागे घेण्याची विनंती केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तामिळनाडू. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये तमिळनाडू विधानसभेने केंद्र सरकारला कचाथिवू बेट करारावर पुनर्विचार करावा आणि तो श्रीलंकेकडून परत घेण्याची विनंती केली आहे. कचाथिवू बेट हे बंगालच्या उपसागराला अरबी समुद्राशी जोडणारे पाल्क समुद्रधुनीच्या मधोमध असलेले एक छोटेसे बेट आहे. हे श्रीलंकेतील नेत नेंदुथिवू आणि भारतातील रामेश्वरम दरम्यान आहे. याची निर्मिती झालेली आहे चौदाव्या शतकात ज्वालामुखीच्या उद्रेकाद्वारे.
सुरुवातीला या बेटावर श्रीलंकेच्या जाफना राज्याचे नियंत्रण होते. सतराव्या शतकात ते मदुराईचा राजा रामनाथ यांच्या आधिपत्याखाली आले. ब्रिटिश राजवटीमध्ये ते मद्रास प्रेसिडेन्सीचा भाग बनले. परंतु एकोणीसशे एकवीसमध्ये भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांनी मासेमारीची मर्यादा निश्चित केल्यामुळे हा भाग वादाचा विषय बनला होता. अठ्ठावीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी स्वाक्षरी केलेल्या कचाथीव बेट करारानुसार हे बेट भारताने श्रीलंकाला दिलेले होते. मात्र तेव्हापासून हा केंद्र आणि तमिळनाडू सरकारमधील वादाचा विषय राहिलेला आहे. त्यामुळेच एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये तमिळनाडू विधानसभेने केंद्र सरकारला कच्चाथीव बेट करारावर पुनर्विचार करावा आणि ते श्रीलंके श्रीलंकेकडून परत घ्यावा अशी विनंती केलेली आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यामध्ये हातलांगपुई स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मिझोराम. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये मिझोरामची राजधानी आयझॉलमध्ये हातलांगपुई स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. हातलांगपुई ही एक वर्षभर चालणारी मोहीम आहे. राज्यव्यापी स्वच्छता मोहीम हातलांगपुई मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहील. शहरी विकास आणि गरिबी निर्मूलन विभाग, ऐझॉल महानगरपालिका आणि सेंट्रल यंग मिझो असोसिएशन यांच्या अंतर्गत राबवली जात आहे. या योजनेद्वारे सरकार सर्व ऋतूंमध्ये राजधानी स्वच्छ ठेवण्याचे उद्दिष्ट ठेवत आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारतीय रेल्वेने किती लोकोमोटिव्ह तयार केले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक हजार सहाशे एक्क्याऐंशी. भारतीय रेल्वेने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात आपल्या लोकोमोटिव्ह आणि कोचचे उत्पादन विक्रमी पातळीवर वाढवलेले आहे. भारतीय रेल्वेने दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक हजार सहाशे एक्क्याऐंशी लोकोमोटिव्ह आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सात हजार एकशे चौतीस डब्यांची निर्मिती केलेली आहे. लोकोमोटिव्ह केलेले तर एक हजार सहाशे एक्क्याऐंशी आणि डब्यांची निर्मिती केलेली आहे सात हजार एकशे चौतीस. दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत एकोणीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी अंधत्व निवारण सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक ते सात एप्रिल. दरवर्षी एक ते सात एप्रिल या कालावधीत अंधत्व निवारण सप्ताह साजरा केला जातो, जो अंधत्वाचे अंधत्वाचे कारणे आणि ते टाळण्यासाठी जनजागृती करण्यासाठी आयोजित केला जातो. या आठवड्यात अंधत्वाचे कारणे, प्रतिबंध आणि उपचारांबद्दल जनजागृती करणे हे मुख्य उद्दिष्ट असते. भारत सरकारने लोकांमध्ये अंधत्वाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी हा सप्ताह सुरू केला आहे. नेक्स्ट आहे, रेल्वे क्षेत्रात कौशल्य विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी रेलटेल कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडने कोणत्या संस्थांसोबत सामंजस्य करार केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, L T S U Punjab आणि N S D C. April दोन हजार पंचवीसमध्ये रेल्वे क्षेत्रात कौशल्य विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी रेलटेल कार कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडने लामरीन टेक स्किल्स युनिव्हर्सिटी पंजाब आणि राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ यांच्यासोबत सामंजस्य करार केला आहे. या कराराचे मुख्य उद्दिष्ट रेल्वे आणि संबंधित क्षेत्रातील कौशल्याची दरी भरून काढणे आहे.
यामध्ये एल टी एस यू अत्याधुनिक पायाभूत सुविधा, विद्याशाखा आणि शैक्षणिक कौशल्य ऑफर करेल, तर एन एस डी सी उद्योग सहयोग, आर्थिक मदत आणि प्रचारात्मक क्रियाकलापांमध्ये मदत करेल. रेलटेल ही रेल्वे क्षेत्रातील कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी या करारात सहभागी झालेली आहे. नेक्स्ट आहे, भारताची संरक्षण साहित्याची निर्यात चालू आर्थिक वर्षात किती कोटी रुपयांवर पोहोचली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तेवीस हजार सहाशे बावीस. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय संरक्षण मंत्रालयाने जाहीर केले की देशाच्या संरक्षण निर्यातीने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात तेवीस हजार सहाशे बावीस कोटी रुपयांचा नवीन विक्रमी उच्चांक गाठला आहे, जो मागील वर्ष आर्थिक वर्षाच्या तुलनेत बारा पॉईंट चार टक्के सॉरी बारा पॉईंट झिरो चार टक्के वाढ आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या संरक्षण निर्यातीच्या आकडेवारीच्या तुलनेत बघा दोन हजार तेवीस चोवीसमध्ये किती झालेली होती निर्यात, तर एकवीस हजार त्र्याऐंशी कोटी. भारताने दोन हजार एकोणतीसपर्यंत संरक्षण निर्यात पन्नास हजार कोटी रुपयांपर्यंत वाढवण्याचे उद्दिष्ट गाठण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.